अकेला देवेंद्र क्या करेगा? मित्रांनो लक्षात घ्या, हे कोणाचे बोल आहेत तर सुप्रिया सुळे यांचे. अकेला देवेंद्र क्या करेगा और देवेंद्र ने क्या क्या किया आपके सामने सब कुछ है. म्हणजे देवेंद्रने काय काय केलं हे सर्वांसमोर आहे. उद्धवांचं पण केलं आणि सुप्रिया सुळेंचं पण केलं. आज आपण ह्याच्यावरती चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावरती बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सुप्रिया सुळे शरद पवारांच्या कन्या कन्यारत्न यांनी देवेंद्र फडणवीस यांना आव्हान दिलं. अकेला देवेंद्र क्या क्या करेगा आव्हान दिलं त्यांनी. आणि ते असं समजून गेलेत की आता भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रातून समूळ नष्ट झाली. त्याला कारण काय तर आपले पिताश्री चाणक्य चाणक्य शरदचंद्रजी पवार. मित्रांनो, चाणक्य म्हटलं म्हणून तो चाणक्य होत नाही. चाणक्य म्हटलं म्हणून तो चाणक्य होत नाही. चाणक्य नीती काय आहे तर समाजासाठी आहे, रयतेसाठी आहे, कुटुंबासाठी आहे, परिवारासाठी आहे, सर्वांसाठी आहे. चाणक्य नीती ही सर्वांसाठी आहे, देशासाठी आहे, राष्ट्रासाठी आहे. पण शरद पवार यांनी अशी कोणती चाणक्य नीती वापरली? जर तुम्ही त्यांचा इतिहास बघाल तर त्या इतिहासामध्ये त्यांनी अशी कोणती चाणक्य नीती वापरली आणि आपल्या राष्ट्राचं, आपल्या देशाचं सोडा, आपल्या महाराष्ट्राचं ते सुद्धा बारामतीचं सुद्धा भलं नाही केलं. आता बारामतीकर सुद्धा त्यांना शिव्या घालतायत, बारामतीकर सुद्धा आता त्यांची उत्ते काढतायत. म्हणजे विचार करा, शरद पवार यांनी कशा प्रकारची चाणक्य नीती वापरली? शरद पवार यांनी फक्त एकच नीती वापरली, ती म्हणजे दुर्योधनचे मामा कोण? शकुनी मामा. ही नीती, तोडो फोडो, गद्दारी करो, म्हणजे एखाद्याबरोबर एखाद्याला फसवणं, पाठीत खंजीर खुपसणं, एखाद्याचा केसानी गळा कापणं, हेच प्रकार केले. आणि त्यांची कन्या काय म्हणते, अकेला देवेंद्र क्या क्या करेगा, क्या करेगा, अकेला अकेला देवेंद्र ने सब कुछ दिखा दिया, सगळं दाखवलं. 2-2.5 वर्षानंतर पूर्ण पिक्चरच दाखवला, ट्रेलर नाही तर पूर्ण पिक्चरच दाखवला आणि तो अजून पिक्चर सुरू आहे. अकेला देवेंद्र क्या क्या करेगा. आता त्यांना भीतीसुद्धा वाटायला लागली आहे, त्यांना आता अदृश्य शक्तीसुद्धा दिसायला लागली आहेत. त्यांच्या वक्तव्यात नुकतंच एक त्यांनी वक्तव्य दिलं, अदृश्य शक्ती. हे कधी वक्तव्य दिलं? ज्यावेळी निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी हा पक्ष अजितदादा पवार यांच्या झोळीत टाकला. ते पक्ष, तो चिन्ह, सर्वच राष्ट्रवादी पक्ष, सर्व गोष्टी अजितदादा पवार यांच्या झोळीत टाकला. त्यावेळी त्यांना ती अदृश्य शक्ती दिसायला लागली. म्हणजे कोण येऊन त्यांच्या मानेवर बसला? अदृश्य शक्तीत कोणते भूत प्रेत त्यांच्या मानेवर बसायला लागलेत त्यांचं त्यांना माहिती. म्हणजे बघा काय गंमत आहे. ते देवादिकांना मानत नाहीत. शरद पवारसुद्धा स्वतःला नास्तिक समजतात. त्यांची आस्था आहे, त्यांची आस्था आहे. प्रत्येक व्यक्तीची आस्था असते. आस्था म्हणजे विश्वास. मित्रांनो, नास्तिक ही गोष्टच अस्तित्वात नाही आहे ह्या जगामध्ये, ह्या भूतलावरती नास्तिक ही गोष्टच अस्तित्वात नाही आहे. आस्था म्हणजे विश्वास, नास्तिक म्हणजे अविश्वास. मित्रांनो, कुठल्या ना कुठल्या गोष्टीवरती प्रत्येकाची विश्वास, आस्था असते, विश्वास असतोच. तसं शरद पवारांची आस्था कशावर होती? तर ह्याला फोडून देणं, त्याचं नुकसान करणं, त्याचं बळकावणं, ही त्यांची आस्था होती. स्वतःवरती विश्वास होता, स्वतःच्या अकलेवरती विश्वास होता, आस्था होती त्यांची स्वतःवरती, अहंकार होता त्यांना. आणि हीच ती आस्था त्यांना घेऊन डुबली. मित्रांनो, लक्षात येते काय मी काय म्हणतोय ते? आज अवस्था काय आहे? शरद पवारांच्या हातून ती संघटना निघून गेली. त्या संघटनेमधले जे कार्यकर्ते होते ते निघून गेले, जे नेते होते ते निघून गेले, म्हणजे सर्व निघून गेलं. आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, शरद पवार यांनी ही संघटना उभी केली का? मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे, शरद पवारांचं त्याच्यात कोणतंही योगदान नाही आहे. शरद पवार यांनी काँग्रेसला फोडलं आणि काँग्रेसमधून हा राष्ट्रवादी गट निर्माण केला. <laughs> हास्यास्पद आहे ना गोष्ट. ते काय म्हणतायत, अजितदादा पवार यांनी आमचा पक्ष घेऊन गेलेत, आमच्या पक्षाला फोडलं, देवेंद्र फडणवीस यांनी आमचा पक्ष फोडला. मुळात तो तुमचा पक्ष नव्हताच, तो काँग्रेसचा होता.
आता सुप्रिया सुळे म्हणतायत माझ्या बापाचा पक्ष चोरला, माझ्या बापाने केलेली मेहनत चोरली, माझ्या बापाने दिलेलं नाव चोरलं, असं उद्धव ठाकरे म्हणतायत. मित्रांनो, सहजासहजी ज्या गोष्टी मिळतात ना त्या जास्त काळ टिकत नाहीत, ते चिरकाळ टिकत नाहीत. आणि तीच नेमकी अवस्था शरद पवार आणि त्यांच्या कन्येची झालेली. स्वतःच्या मेहनतीवरती ती उभी केलेली संघटना नव्हती, त्यामुळे त्यांच्या हातून ती निघून गेली. ना त्याची विचारधारा त्यांची होती, विचारधारा त्यांची ही काँग्रेसचीच होती. मग राष्ट्रवादी काँग्रेस असो, तृणमूल काँग्रेस असो, समाजवादी असो, जे काय आहेत तुम्हाला जे काय आता संघटना दिसत आहेत, भारतीय जनता पार्टी आणि आम आदमी पार्टी आणि ज्या मुस्लिम पार्टी आहेत त्यांना सोडला तर हे सगळे काँग्रेसमधून बाहेर पडलेले आहेत. हे सगळे काँग्रेसमधून बाहेर पडलेले आहेत. अगदी मुस्लिम ज्या पार्टी आहेत त्यासुद्धा म्हणायला हरकत नाही, कारण जिन्नासुद्धा काँग्रेसमधून बाहेर पडला होता. जिन्ना ही व्यक्ती काँग्रेसमधूनच बाहेर पडली होती. त्यामुळे CPM म्हणजे डावी, जे डावे आहेत ते आणि भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस असे तीनच संघटना होत्या. बाकी जे बाहेर पडलेले आहेत ते काँग्रेसमधूनच बाहेर पडले आहेत आणि त्यांनी आपली दुकानं थाटलेली आहेत. त्यामधीलच एक राष्ट्रवादी काँग्रेस. मित्रांनो, लक्षात आलं का? आणि डंका मिरवतायत, आपली टिमकी वाजवतायत कोण? तर सुप्रिया सुळे. माझ्या बापाची संघटना, माझ्या बापाचा पक्ष. आधीच तुम्ही दुसऱ्याकडून चोरून आणला तो पक्ष. एखाद्या वेळेस राहुल गांधी म्हणालेत की माझ्या आजोबांचा पक्ष, तर एक ठीक आहे, आणि तो त्यांच्या आजोबांचाच पक्ष होता. त्यांनाच नजरेसमोर ठेवून त्या इंग्रजांनी हा पक्ष उभा केला होता. मोहनदास करमचंद गांधी यांनाच नजरेसमोर ठेवून हा पक्ष उभा केला होता. त्यामुळे ते सुद्धा गांधी नावसुद्धा त्यांच्या आजोबांचंच, मोहनदास करमचंद गांधी हे सुद्धा त्यांचे आजोबाच झाले. नेहरू हे सुद्धा त्यांचे आजोबाच झाले. कोणाचे? तर राहुल गांधीचे. तर एकदा राहुल गांधी जर म्हणालेत की माझ्या बापाचा पक्ष चोरला, म्हणजे त्यांचे बाप कोण त्यांचा, त्यांचे वडील कोण, तर राजीव गांधी.
तर एक मान्य होऊ शकते. पण शरद पवारांचा पक्ष कुठून आला, कुठून त्यांनी निर्माण केला? एखाद्या वेळेस उद्धव ठाकरे बोलतायत ते एखाद्या वेळेस ठीक आहे, कारण तो पक्ष बाळासाहेब ठाकरेंनी उभा केला होता. पण कुठलीही संघटना, कुठलाही पक्ष, ह्या ज्या गोष्टी आहेत ती एका कोणाच्या मालकीचीच नसते. कारण प्रत्येक संघटक, प्रत्येक कार्यकर्ता त्याचा मालक असतो. भले तो बाळासाहेब ठाकरेंनी ही संघटना उभी केली, शिवसेना पक्ष स्थापन केला, ते संस्थापक असू शकतात, पण त्याचे ते मालक असू शकत नाहीत. त्यांना इज्जत होती, त्यांना मान सन्मान होता, म्हणून ते आतापर्यंत म्हणजे शेवटच्या श्वासापर्यंत ते त्या संघटनेचे प्रमुख राहिले. हे त्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची हे आहे. कार्यकर्त्यांनी त्यांना मानलं, सन्मान दिला, हा सन्मान आहे त्यांचा. याचा अर्थ त्यांच्यानंतर त्यांच्या मुलाचा किंवा त्यांच्या नातवाचा हा पक्ष नव्हे. ती संघटना प्रत्येक त्या कार्यकर्त्याची असते, त्या प्रत्येक संघटकाची असते. आणि तीच नेमकी गोष्ट राष्ट्रवादीबद्दल आहे. पण राष्ट्रवादी हा पक्ष मुळात काँग्रेसचा आहे, म्हणजे राहुल गांधीच्या बापाचा आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण ती बापजादेचीच जमीन आहे, बापजादेचीच प्रॉपर्टी आहे, असंच राहुल गांधी आजपर्यंत चालले आहेत. नेहरू तसेच चाललेत, कारण नेहरूचा बाप कोण होता? तो इंग्रज. ज्या इंग्रजांनी ती स्थापन केली तो नेहरूचा बाप होता. जवाहरलाल नेहरूच्या पिता कोण होते? तर तो इंग्रज. आणि तीच आंदोलनामध्ये दिली गेली होती मोहनदास करमचंद गांधी यांनी. कोणाला दिली? नेहरूंना. त्याच्यानंतर इंदिरा गांधीकडे आली, इंदिरा गांधीकडून ती आली राजीव गांधीकडे, राजीव गांधीकडून ती आली सोनिया गांधीकडे, सोनिया गांधीकडून ती आली राहुल गांधीकडे. त्यामुळे ते मालकच आहेत त्या पक्षाचे, त्या संघटनेचे. बाकी सगळे चाकर आहेत, बाकी सगळे गुलाम आहेत. मालक सांगणार तसं ते वागणार आणि तसंच ते वागत आलेत. पण त्या गुलामांना ज्यावेळी कळलं, त्या गुलामांना कळलं की आपण इथे गुलामगिरी करतोय आणि आपल्या वाट्याला काही येत नाही आहे, आपल्या पुढ्यात फक्त तुकडे टाकले जात आहेत, म्हणून एक एक गुलाम तिथून बाहेर पडले. आताच नुकताच एक गुलाम तिथून बाहेर पडला, तो म्हणजे कोण? चव्हाण, शंकरराव चव्हाण यांचा सुपुत्र, तो बाहेर पडला तिथून गुलाम, अशोक चव्हाण.
त्याच्या अगोदर ते काय नाव त्यांचं, काश्मीरचे गुलाम नबी आझाद, हा एक गुलाम बाहेर पडला. असे अनेक गुलाम आता बाहेर पडत आहेत आणि बाहेर पडत जाणार. आणि त्यांना कळलं की आपण गुलामगिरी करून थकलेलो आहे, आपल्या पुढ्यात फक्त कुत्र्याला जशी एखादी तुकडा टाकला जातो तसा तुकडा आपल्याला टाकला जातो आणि हे टाकणारे कोण, हे मालक. मित्रांनो, लक्षात आलं का? अकेला देवेंद्र क्या करेगा. मित्रांनो, अकेला देवेंद्रने नाही हे केलेलं आहे, ना भाजपाने केलं आहे, ना नरेंद्र मोदींनी केलं आहे, ना अमित शहानी केलं आहे. मी याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तेच म्हणालो आहे. ह्याच्या मागे कुठली शक्ती आहे, ती म्हणजे जनशक्ती, जनतेची शक्ती, भारतातील नागरिकांची शक्ती. ज्या नागरिकांनी नरेंद्र मोदींना पसंत केलं, नरेंद्र मोदींच्या मागे ते उभे राहिलेत. कारण जे सांगून ते आलेत नरेंद्र मोदी 2014मध्ये भारताच्या त्या पंतप्रधान ह्या सिंहासनावर, त्या खुर्चीवरती ज्यावेळी ते आरूढ झालेत, त्यावेळी जे त्यांनी त्या जनतेला दिलेले वचनं आहेत ती पाळलीत, ती ते पाळत आलेत. मित्रांनो, लक्षात आलं का? कोणी ही गोष्ट केली, कोणी ही संघटना तोडली किंवा कोणी हे केलं सर्व, तर जनतेने, निव्वळ जनतेने. मित्रांनो, पूर्वी 2014 पूर्वी काय भाषा व्हायची, काय चर्चा व्हायची, तर भ्रष्टाचार किती, कुठल्या नेत्याने केवढा मोठा भ्रष्टाचार केला आहे, कुठला नेता केवढा मोठा भ्रष्टाचारी आहे आणि राजकारण हे गजकरण आहे अशी सामान्य जनता समजत होती. प्रत्येक नेता भ्रष्टाचारीच आहे, कुठल्याही पक्षाचा असो तो भ्रष्टाचारच करणार, तेवढ्यासाठीच तो नेता होतोय, त्यासाठीच तो आमदार होतोय, खासदार होतोय, मंत्री होतोय, संत्री होतोय. हीच धारणा जनतेची झाली होती 2014च्या पूर्वी. पण 2014 नंतर नरेंद्र मोदी आल्यानंतर ती धारणा हळूहळू बदलत गेली आणि हे लोकशाही आहे, म्हणजे जनतेचं राज्य आहे, नागरिकांचं राज्य आहे. म्हणजे लोक हे कोण आहेत, त्या देशाचे राजे आहेत. शाही, राजेशाही नाही, हुकुमशाही नाही, तर लोकशाही, लोकांचं राज्य. हे ज्यावेळी लोकांना समजायला लागलं आणि त्यांच्या मागे ज्यावेळी जनता नरेंद्र मोदींच्या मागे ज्यावेळी एकवटायला लागली, त्यांना समर्थन करायला लागली, त्याचे हे परिणाम आहेत, त्याचे हे परिणाम आहेत. त्यामुळे अगदी एकनाथ शिंदे म्हणाले त्यावेळेला एक अदृश्य शक्ती, अदृश्य शक्ती ती BJP नव्हे, ना नरेंद्र मोदी, ना अमित शाह, ना देवेंद्र फडणवीस. अदृश्य शक्ती ही कुठली आहे तर फक्त आणि फक्त नागरिक.
ह्या देशाचा नागरिक, ह्या देशाचे जनता, जनता ही शक्ती, जनशक्ती. आणि हीच नेमकी गोष्ट सुप्रिया सुळे यांना कळली नाही आणि त्या शक्तीचाच वापर करून देवेंद्र फडणवीस यांनी आजपर्यंत जे काय केलं, म्हणजे शिवसेनेमधून ते 40 आमदार, राष्ट्रवादीमधून 40-45 आमदार आणि आता काँग्रेसची जी वाताहत चालू आहे त्याला कारण जनशक्ती. अकेला देवेंद्र क्या करेगा. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी 2014मध्येच ती चुणूक दाखवून दिली. अकेल्या देवेंद्र फडणवीस यांनी ती 2014मध्ये ज्यावेळी ते मुख्यमंत्री बनले त्याचवेळी ती गोष्ट दाखवून दिली. शरद पवारांना ते बदले नाहीत, शरद पवारांना ते बदले नाहीत. शरद पवारांनी खूप प्रयत्न केलेत ती सरकार पाडण्याचा, पण त्यांच्या नाकावर टिचून त्यांनी 5 वर्ष राज्य करून दाखवलं. मित्रांनो, लक्षात आलं का? नाहीतर याच्यापूर्वी शरद पवार यांनी असे असंख्य अनेक वेळा वेगवेगळी सरकारं कोसळवलीत, गद्दारी करून, खोटेपणा करून, पाठीत खंजीर खुपसून, पण देवेंद्र फडणवीस यांचं सरकार ते पाडू शकले नाहीत. फडणवीस, नाना फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस, कारण देवेंद्र फडणवीस यांनी जनतेसाठी काम केलं, जनसामान्यांसाठी काम केलं, अनेक योजना त्यांनी आणल्यात, अनेक योजना राबवल्यात आणि जनतेच्या मनात त्यांनी आपलं स्थान निर्माण केलं. त्यांच्या मागे सुद्धा जनशक्ती होती म्हणून ते पाडू शकले नाहीत. परत त्याच काळामध्ये उद्धव ठाकरे ह्या माकडासारख्या कोलांट्या उड्या मारत होत्या, खिशात राजीनामे घेऊन. त्यांच्यासोबत असलेले त्यांचे आमदार, खासदार, त्यांचे मंत्रीगण, म्हणजे त्या सरकारमध्ये ते आहेत, शिवसेना त्या सरकारमध्ये होती, त्यांचा सहभाग होता, तरी विरोधकांपेक्षा विरोध करत होते ते देवेंद्र फडणवीस यांना. तरीसुद्धा त्यांना न जुमानता 5 वर्ष देवेंद्र फडणवीस यांनी ते राज्य करून दाखवलं. आज जी वेळ आली ना उद्धव ठाकरेंवरती, ती त्यावेळी जे काय त्यांनी केलेत, म्हणजे 2014पासून जे काय प्रकार त्यांनी केलेत, त्यावेळेपासून 2019पर्यंत जे काही त्यांनी केलं, त्यानंतर 2019पासून 2.5 वर्षापर्यंत जे काय केलं त्याची ही परिणिती आहे. कुठलाही रोग आहे ना मित्रांनो, तो आज झाला आणि उद्या त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागले असं होत नाही. तो रोग हळूहळू बळावत असतो, तो रोग हळूहळू आपलं मान वर काढत असतो आणि हाच रोग नेमका लागला होता उद्धव ठाकरेंना आणि त्या रोगाचं परिवर्तन या त्याची संघटना संपुष्टात येण्यामध्ये झाला. मित्रांनो, लक्षात आला. आणि तीच नेमकी गोष्ट शरदचंद्रजी पवार यांच्या बाबतीत घडली.
आम्ही चाणक्य, आम्हालाच अक्कल आहे, आम्हीच हे करू शकतो. त्यावेळीची परिस्थिती वेगळी होती. त्यावेळी सगळे तसेच चालत होते, जशी काँग्रेस चालत होते तसेच इतरसुद्धा चालत होते. पण परिभाषा बदलली कोणी? नरेंद्र मोदी यांनी या देशामध्ये. बघा, त्यांनी 370 हटवलं, त्यांनी मुस्लिम महिलांना 3 तलाकमधून सुटका मिळवून दिली, राम मंदिर बनवलं, देशामध्ये जलद गतीने रस्ते बनवत आहेत, बरेच योजना त्यांनी आणल्यात, बरेच योजना आणल्या. जेवढे बोलायला जाऊ, सांगायला जाऊ तेवढे कमी आहेत. आता UAEमध्ये, अबुधाबीमध्ये त्यांनी भव्य राम मंदिर उभारलं, म्हणजे मुस्लिम कंट्रीमध्ये, मुस्लिम देशामध्ये, इस्लामिक देशामध्ये. बघा मित्रांनो, जिथे भूत परिस्थिती म्हणजे ह्यांना मूर्त्यांना मान्यता नव्हती, मूर्तीपूजनला मान्यता नव्हती ज्या देशांमध्ये, त्या देशांमध्ये आज एक भव्य दिव्य मंदिर उभं राहिलेलं आहे. परत मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट, आता ज्यांना कतरनी फाशी दिली होती, जे 8 नौसैनिक होते त्यांना फाशी दिली होती, ती फाशीसुद्धा रद्द करवली आणि त्यांना सुखरूप आणलं आपल्या देशात. पाकिस्तानमध्ये एअर स्ट्राईक केलं, सर्जिकल स्ट्राईक केलं, बऱ्याचशा गोष्टी आहेत, सांगायला जाऊ तेवढं कमी आहे. आणि ह्याच गोष्टी नेमक्या जनतेला भावल्या आहेत, जनतेला भावलेल्या आहेत. 80% लोक या भारतातले 80% लोक आज नरेंद्र मोदी यांच्या सोबत आहेत. राहिलेले जे आहेत 20%, मग ते कुठल्याही समाजाचे असो, कुठल्याही तथाकथित समाजाचे असो, कुठल्याही तथाकथित धर्माचे असो, ते विरोध करणारच. प्रभू रामचंद्र ज्यावेळी होते त्यावेळी विरोध झाला होता त्यांना, म्हणजे त्या त्रेतायुगामध्ये. अगदी सतयुगामध्ये सुद्धा अशी लोकं होतीच. त्यामुळे नकारात्मक माणसं, नकारात्मक व्यक्ती असू शकत नाही, पूर्णपणे नष्ट होतील असं आपण बोलू शकत नाही, ते असणार. फक्त आता प्रमाण वाढलेलं आहे, नकारात्मकतेचं प्रमाण वाढलं होतं, ते आता प्रमाण घटायला सुरुवात झाली आहे, ते संपायला सुरुवात झाली आहे. कारण आता आपण सतयुगाकडे चाललो आहे. अकेला देवेंद्र क्या करेगा, ये क्यों किया उन्होंने? पहली अपनी रणनीति, वो रणनीति क्या थी? लोगों के लिए अपनी सत्ता चलानी है. सत्ता त्याने हातात का घेतली होती? तर जनतेसाठी, जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी.
देवेंद्र फडणवीस असो किंवा एक नरेंद्र मोदी असो, आणि फक्त आणि फक्त जनतेचा विचार केला आणि ही जनशक्ती त्यांनी आपल्या सोबत आणली. कुठली अदृश्य शक्ती? जनशक्ती. जर सुप्रिया सुळेंना समजली नसेल ती जनशक्ती तर ती समजून घ्यावी, ती मी त्यांना सांगतोय. ही जनशक्ती कोणाच्या बरोबर होती? देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर, नरेंद्र मोदी यांच्याबरोबर आहे, म्हणून ते इतपत करू शकलेत. मित्रांनो, पेट्रोल इतकं महाग आहे, गॅस सिलेंडर इतका महाग आहे, तरी बोंबाबोंब होत नाही आहे. का? तर जनतेला माहिती आहे हे का होते आहे, याला कारण काय आहे. 80% जनतेला माहिती आहे हे का होते आहे. बाकीचे गुलामच आहेत, 20% जे आहेत ते गुलामच आहेत, ते चापलुसी आहेत, ते सतरंजी अंतरणारेच आहेत, ते चाटुकारच आहेत. त्यामुळे त्यांना नाही आपण बोलू शकत, ते अधर्मीच आहेत. इथे धर्म आणि अधर्माची लढाई चालू आहे. हे महाभारतच आहे, ही युद्धभूमीच आहे, हे कुरुक्षेत्रच आहे. आणि या कुरुक्षेत्रावरती धर्म आणि अधर्माचीच लढाई चालू आहे. आता बघा, ते बॉर्डरवर येऊन बसलेत तथाकथित शेतकरी. मित्रांनो, तथाकथित शेतकरी असं मी का म्हणालो? आताच नुकतं त्यांच्या एका नेत्याने काय बोलले, ते नेता काय म्हणाला की नरेंद्र मोदीजी आता उंची वाढतीये, कशामध्ये? जनतेमध्ये. त्यांना एक मानसन्मान वाढतोय, त्यांचा ग्राफ वाढतोय. आणि राम जन्मभूमीचे जे त्यांनी काम केलं त्याच्यानंतर आणखीन ग्राफ वाढलाय, तो आता ग्राफ कमी केला पाहिजे, त्यासाठी आम्ही आलोय. म्हणजे बघा, त्यांनी आपल्या मुखातून सत्य बोलून गेले. आणि मित्रांनो, कधीही सत्य लपत नाही, ते आज ना उद्या बाहेर पडते. 2022मध्ये पण तीच गोष्ट केली होती त्यांनी आणि आताही तेच करतायत. त्यावेळी जनतेला दाखवून दिलं नरेंद्र मोदी यांनी की बघा नेमके काय करतायत. त्यांनी जे 3 कानून जे त्यांनी आणले होते ते मागे घेतलेत, एवढ्यासाठीच घेतलेत की जनतेच्या पुढ्यात, जनतेपर्यंत चुकीचा मेसेज जाऊ नये. आणि एवढ्या वेळामध्ये त्यांनी जनतेसमोर हळूहळू त्या गोष्टी निदर्शनात आणून दिल्या आणि आज दिसत आहेत प्रखरतेने. त्यावेळीसुद्धा दिसून आलेत, आजही दिसत आहेत, आज आणखीन प्रखरतेने दिसत आहेत. आणि फक्त पंजाबच का? मित्रांनो, एक प्रश्न आहे मला, फक्त पंजाबच का? मग महाराष्ट्र का नाही, UP का नाही, बिहार का नाही, हिमाचल का नाही? म्हणजे पंजाब सोडून इतर राज्य का नाहीत? 28 राज्य आहेत आपल्या देशामध्ये. त्या 28 राज्यापैकी 27 राज्य कुठे गेलेत? तिथले किसान कुठे गेले? तिथले शेतकरी कुठे गेलेत? याचा अर्थ समजून जा. आणि हीच नेमकी गोष्ट आज कोणाच्या लक्षात येते? जनशक्तीच्या. आणि ही जनशक्ती आज नरेंद्र मोदीच्या मागे उभी आहेत, देवेंद्र फडणवीस यांच्या मागे उभी आहेत आणि म्हणूनच ह्या घटना घडत आहेत. सुप्रिया सुळे, तुमच्या लक्षात आलं का?
की तुमची जी अरेरावीपणा, मतलबीपणा, स्वार्थीपणा, अहंकार, तुमच्या पित्याचा अहंकार हा आज जनशक्तीने नेस्तानाबूत केलेला आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.